नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
3 वर्षाच्या चिमुकलीवर 54 वर्षाच्या नराधमाचे घाणेरडे कृत्य. घाटंजी तालुक्यातील घटना. घाटंजी तालुक्यातील एका गावात दिनांक 8 डिसेंबर रोजी दुपारची वेळी 3 वर्षाची चिमुकली घरासमोरील ऑटोमध्ये खेळता खेळता झोपी गेली असता आरोपी अनिल शालिक शेंडे, वय 54 वर्ष, राहणार मांडवा, हा 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करीत होता. याच वेळी रस्त्यावरून जात असताना दोन महिला हे घाणेरडे कृत्य दिसून आले. त्याच क्षणी या दोन्ही वाघिणी अनिलवर तुटून पडल्या आणि त्या नराधमाच्या तावडीतून चिमुकलीची सुटका केली. वेळीची संधी साधून आरोपीने तेथून पोबारा केला. दोन्ही महिलांनी मुलीस घरास वाटी लावले. या कृत्याची घरातील व्यक्तीस जराशीही भनक नव्हती. दिनांक 9 डिसेंबर रात्री चिमुकली रडत असल्याने सकाळी दवाखान्यात जाऊ असे म्हणून तिला शांत करून झोपी घालण्याचा प्रयत्न आई वडील करीत असताना घटनास्थळी हजर असणाऱ्या महिलांनी घडलेल्या घटनेची आई वडिलांना माहिती दिली. दिनांक 10 डिसेंबर रोजी आई वडिलांनी घाटंजी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी त्वरित आरोपीस अटक करून विविध कलमानुसार गुन्हा नोंद केला असून पुढील तपास घाटंजी पोलीस करीत आहे. MKM Marathi news करिता संजय ढवळे, घाटंजी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.